무슨 얘기 리도 오늘 나이, 소어 இவங்கள் <laughs> <laughs>

लिंकेज मध्ये कुठले आहे मुख्यमंत्री वा कार्य प्रशिक्षण पूर्ण महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं आज नंदुरबार या जिल्ह्यामध्ये मान्य कलेक्टर साहेब त्याचबरोबर मान्य शिवसाहेब आणि आस्थापनातील जे आयुक्त तिघांची भेट घेतली आणि त्यांना आपण ज्या अनुषंगाने मागणी करतो की केले सहा महिन्याचा कार्यकाळ त्यानंतर पाच महिन्याचा कार्यकाळ त्या ठिकाणी पोरांचं पूर्ण होतं आणि पुढं अकरा महिन्यानंतर पुढं काय या प्रश्नाच्या अनुषंगानं जर येणाऱ्या काळामध्ये जर या मुलांना योग्य नाही म्हटलं नाही तर मग या एक वेगळ्या पद्धतीचं आंदोलन ह्या भागामध्ये या माध्यमातून करण्यात येईल असाही इशारा या माध्यमातून देण्यात आलेला आहे त्याचबरोबर ज्या अनुषंगाने जर बघितलं की आज अजून देखील पगार होत नाही आहे जे सरकारने अकरा महिन्यानंतर जे जाहीर झाल्यानंतर जे प्रमाणपत्र त्या ठिकाणी प्राप्त होतं त्या प्रमाणपत्रामध्ये असं उल्लेख केलेला आहे की हे कुठेही ग्राहक धरलं जाणार नाही हे कुठेही शासकीय कामामध्ये दाखवलं जाणार नाही मग मला सांगा की हा हे पत्र देऊन नेमकं सरकार काय करू आहे आज नंदुरबारमध्ये कमीत कमी पाच हजार सहाशेहून अधिक मुलं काम करतात अजून या मुलांचा पगार होत नाही आहे मी प्रशासक अधिकाऱ्यांनी सांगितलं आम्हाला की दहा दिवसाच्या आतुनचा सगळा पगार आम्ही करू पण तरी देखील जर पगार येणाऱ्या काळामध्ये नाही झाला तर एक वेगळ्या पद्धतीचं श्री संत बागडेबाब मानवित्र संघटना महाराष्ट्र राज्य युवा कार्य प्रश्नच्या माध्यमातून या नंदुरबार जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन कर माझ्यासोबत निलेश आहेत निलेश आहेत सर त्याचबरोबर आमच्या तालुक्या पदाधिकारी प्रत्येक जिल्ह्याचे पदाधिकारी आहेत जे राज्याचं नेतृत्व म्हणून आमच्यासोबत निसर काम करतात त्यांना देखील त्यांच्या माध्यमातून देखील आज या ठिकाणी पत्र देण्यात आलं पण जर समजा सरकारने येणाऱ्या दहा दिवसामध्ये त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे आस्थापनाने सांगितलेलं आहे मान्य कौशल्य विभागाचे जे अधिकारी आहेत त्यांनी आहे शिवसाहेबांनी देखील सांगितलं आहे की दहा दिवसात तुमच्या ज्या ठिकाणी काम करतात त्यांना मोफत आम्ही सोडणार नाही तर आम्ही त्यांना शंभर टक्के पगार देऊ पण असं जर नाही झालं तर यांना पगार जर नाही भेटला तर दहा दिवसामध्ये आम्ही येणाऱ्या काळामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं आंदोलन देखील त्या ठिकाणी छेडण्याचा इशारा या माध्यमातून देतो नमस्कार मी निलेश असावे आमचे महाराष्ट्राचे नेतृन्य नेतृत्व अदानी तुकाराम बाबा हे आज नंदुरबार येथे उपस्थित होते आणि बाबांना सांगितलं की बरेच असे प्रशिक्षणात त्यांचे प्रॉब्लम आहे पगारच्या म्हणा किंवा कायमचे रोजगाराचे विषय आपण जे चालत आहे त्या प्रश्नाचे उत्तर व पगारच्या मुळीच जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह करण्यासाठी व डाटा नोट फाउंड आहे ओ टी पीचे प्रॉब्लम आहे किंवा जे पण प्रशिक्षण त्यांना आधारच्या म्हणजे शेवटच्या अंतर चेंज झालेला आहे की फोटो चेंज झाले असे बरेच प्रॉब्लेम बाबांना सांगून दाखवले धुळेला ओप्पेशन जात असताना बाबांना विनंती केली की तुम्ही नंदुरबारला या आणि बरेचसे प्रॉब्लेम आहेत त्यांना आयुक्त साहेबांना भेटा मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना भेटा प्राथमिक शिक्षणाधिकाऱ्यांना भेटा व कलेक्टर मॅडमांना भेटून आमचे प्रॉब्लेम सॉल्व करा बाबा असं करून मग बाबा स्वतः आपल्या नंदुरबार जिल्ह्यात उपस्थित राहिले आणि बाबांच्या सहाय्याने व आमचे आपल्या प्रति, तालुका प्रतिनिधी जिल्हा प्रतिनिधींच्या नियोजनाने आम्ही कलेक्टर मॅडमांना सी ओ साहेबांना व प्राथमिक शिक्षण अधिकाऱ्यांना व आरोग्य अधिकाऱ्यांना व साहायक आयुक्त साहेबांना निवेदन दिले आहे की लवकरच साईक आयुक्त साहेबांनी पण सांगितले की बरेच आता काम आमचे जे पेंडिंगला होते ते क्लिअर करण्यात आले आहे येणाऱ्या दहा दिवसाच्या आज कदाचित इथं तुमच्या शंभर टक्के आमच्या डिपार्टमेंटचे पगार होऊन जातील सी ई साहेबांनी पण देखील सांगितलं आहे आणि साहायक आयुक्त साहेबांनी सांगितलं आहे बाबांच्या नेतृत्वात निवेदन दिले ने गेले आहे आणि ते निवेदनच्या माध्यमातून नक्कीच प्रशिक्षण आहे त्यांना नाही भेटेल धन्यवाद